वीस मोबाईल फोन्स नागरिकांना परत करण्यास भाईंदर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. भाईंदर पोलीस ठाणे हद्दीतील रहिवाशांचे मोबाईल फोन्स मिसिंग म्हणजेच गहाळ झाल्याच्या तक्रारी जास्त प्रमाणात दाखल आहेत. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांनी मिसिंग झालेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी भाईंदर पोलीस ठाण्याच्या मिसिंग मोबाईलचा तपास हाती घेतला होता. भाईंदर पोलीस ठाणे दाखल मिसिंगमधील मोबाईल फोनचे तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून तसेच पोर्टलवरील माहितीच्या आधारे वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून वेगवेगळ्या कंपनीचे एकूण दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे वीस मोबाईल फोनचा बुद्धिकौशल्याने शोध घेऊन ते प्राप्त करण्यास गुन्हे प्रकटीकरण पथकास यश प्राप्त झाले असून नमूद मोबाईल फोन नागरिकांना परत करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, दीपाली खन्ना, सहाय्यक पोलीस आयुक्त भाईंदर विभाग, सूर्यकांत नाईकवाडी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाईंदर पोलीस ठाणे, विवेक सोनावणे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माणिकराव कतुरे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद गोवले, पोलीस हवालदार रवींद्र भालेराव, राजेश श्रीवास्तव, किरण पी पवार, किरण आर पवार, सुशील पवार, रामनाथ शिंदे, पोलीस शिपाई संजय चव्हाण, सलमान पटवे, पोलीस हवालदार जयप्रकाश जाधव, नेमणूक परिमंडळ एक कार्यालय यांनी केलेली आहे.